नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपली बी एम सीची कार्यकारी स या पदासाठी जी आपली ऑनलाईन पद्धतीने परीक्षा सुरू झालेली आहे, ज्यामध्ये आजचा आपला सकाळचं सत्र म्हणजेच की फर्स्ट शिफ्टची एक्झाम देखील पूर्ण झालेली आहे आणि आपले काही जेवढे विद्यार्थी आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये परीक्षेला गेले होते त्यांनी आपल्याला म्हणजेच त्यांना जेवढे आठवणीत असलेले प्रश्न पाठवलेले आहेत ते तेवढे आपण एक पी पी टी बनवून घेतलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण ॲनालाइज करणार आहोत की नेमके कोणकोणते टॉपिक्स बी एम सी फोकस करत आहे, या प्रकारचे प्रश्न म्हणजे कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारत आहे हे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर सविस्तर व्हिडिओ आपण आपला पूर्ण शिफ्ट झाल्यानंतर कव्हर करणारच आहोत, ज्यामध्ये आपण दिवसाच्या तिन्ही shift A to Z analysis करणार आहोत. परंतु आता पाहू सकाळ सत्र नेमकं कसं होतं, कोणत्या स्वरूपाचे प्रश्न होते, खूप अवघड होते का का सोपे होते, किंवा तुमचे अपकमिंग शिफ्ट असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, उद्या असेल, परवा असेल, तर तुम्हाला कोणत्या टॉपिकवर फोकस करावा लागणार असेल आणि पूर्वीच्या व्हिडिओ सिरीजमधील माहिती कितपत तुम्हाला उपयोगी पडलेली आहे, ज्या उमेदवारांनी आपली परीक्षा दिलेली आहे त्यांनी कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्या बी एम सीमध्ये व्हिडिओमधून आलेले होते. तर चला मित्रांनो, पाहू मॉर्निंग शिफ्टचे क्वेश्चनचे ॲनालिसिस. आणि तुम्हाला सेशन जर आवडलं तर लाईक करा आणि तुमच्याकडे या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्की खालील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. सकाळ सत्रामध्ये विचारण्यात आलेले प्रश्न, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे प्रश्न तुम्ही पाहू शकता. सामान्य ज्ञानामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते, ज्यामध्ये बी एम सीचे एकूण क्षेत्रफळ किती आहे असा प्रश्न आला होता, ज्यामध्ये थोडक्यामध्ये बृहन्मुंबईचे जे काही क्षेत्रफळ आहे जे की चारशे सदोतीस चौरस किलोमीटर एवढेच आहे. जी काही बृहन्मुंबईचं क्षेत्रफळ आहे थोडक्यात आपल्याकडे याचं उत्तर देखील माहीत आहे, परंतु काही प्रश्नाचे उत्तर आपल्याला माहीत नाही. आपण सर्व काय करू, आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ॲनालिसिस करणार आहोत. त्यानंतर बघा पुढं काय विचारलेलं होतं, मुंबई जिल्हा साक्षरता दर किती आहे, त्यानंतर मुंबई झोपडपट्टीत राहण्याचे प्रमाण किती आहे, त्यानंतर प्रश्न आला होता बघा M M R D A स्थापना वर्ष आणि युनेस्को संदर्भात प्रश्न, पुन्हा बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना कोणी केली हे तुम्हाला माहीत असेल कोण. पुन्हा त्यावेळेस काय काय विचारलं होतं पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका संबंधित माहिती, बृहन्मुंबई स्थानिक बाबी व वैशिष्ट्ये याची माहिती, भूगोल, इतिहास, कायदे, कलम, चालू घडामोडी, जिल्ह्याची साक्षरता दर. मित्रांनो एक लक्षात ठेवा की टी सी एसचा सर्वात आवडता टॉपिक आहे म्हणजेच की लोकसंख्या, जनगणना, राज्य व त्या राज्यामधील नृत्य किंवा नद्या हे जे आहे ते खूप टी सी एसचा आवडता टॉपिक आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या टी सी एसने परीक्षा घेतल्या त्यामध्ये यावर प्रश्न फिक्स होता म्हणजे होताच.
तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील, त्यामध्ये आपण बी एम सीची सर्व माहिती ही करून दिलेली आहे. तुम्हाला मुंबई झोपडपट्टीत राहण्याचे प्रमाण जे की किती पर्सेंटेज आहे असा प्रश्न असावा. त्यानंतर पुढील चौथा प्रश्न असा होता, एम एम आर डीची स्थापना, त्याचं वर्ष विचारलं होतं. त्यानंतर बॉम्बे मिल असोसिएशनची स्थापना कोण नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेली आहे. आता त्यानंतर मराठी व्याकरण पाहून घ्या. मराठी व्याकरणामध्ये काय होतं, विरोधार्थी शब्द विचारण्यात आले होते. त्यानंतर जोड्या ओळखा, त्यानंतर म्हणी, प्रयोग, चूक शब्द, एकवचन अनेक वचन, हे सगळं काय सकाळच्या शिफ्टमध्ये तुमची एक्झाम झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला थोडक्यात काय शक्यतो आपण प्रयत्न करून त्याचे अचूक उत्तर तुम्हाला देऊ. परंतु ज्याची अपकमिंग एक्झाम असेल त्यांनी मात्र हे टॉपिक्स तुम्ही फोकस करा. त्यानंतर जोड्या ओळखा यावर एक प्रश्न होता. त्यानंतर लंकेची पार्वती वाक्प्रचारचा अर्थ सांगा असा विचारला होता. त्यानंतर प्रयोगावर देखील प्रश्न आलेला होता. त्यानंतर चूक शब्द एकवचन अनेक वचनमधून जे चुकीचा शब्द निवडा किंवा चुकीचा शब्द ओळखा असा प्रश्नसुद्धा आलेला होता. आणि ज्या विद्यार्थी मित्राने आपली जी बी एम सीसाठी स्पेशल असलेली व्हिडिओ सिरीज बघितलेली नसेल त्यांनी बघून घ्या, आणि ज्यांनी बघितलेली आहे त्यांचा शंभर टक्के अभ्यास झालेला असावा, त्यांना शंभर टक्के पेपर हा इझी जाणार आहे. जाणार म्हणजे काय, जाणारच आहे, कारण त्यामध्ये आपण काय सर्व कव्हर केलेलं आहे. त्यानंतर गणित बुद्धिमत्तामध्ये पाहू काय आहे तर यामध्ये कोडिंग डिकोडिंग आहे, निष्कर्ष काढणे आहे, पदावली आहे. त्यानंतर नातेसंबंधावर देखील प्रश्न थोडक्यामध्ये विचारण्यात आलेला होता. तर हे गणित व बुद्धिमत्ता बेसिक टॉपिकच आहे ज्यावर फिक्स टी सी एस प्रश्न विचारत असतं. इंग्लिशचे टॉपिक्स प्रश्न पाहून घेऊ आपण. इंग्लिशमध्ये काय इंग्लिशमध्ये काय विचारलं होतं तर incorrect spelling, error find, find of the error म्हणतो आपण त्याला. त्यानंतर सिनोनिम्स अँड अँटोनिम्स, त्यानंतर ऑर्डर करेक्ट, याच्यावर काय दोन प्रश्न विचारण्यात आली होती. थोडक्यात हा समजा मॉर्निंगला पॅरेग्राफ नव्हता तर आफ्टरनूनमध्ये पॅरेग्राफ येऊ शकतो किंवा इव्हिनिंगला पॅरेग्राफ तुम्हाला असणारच, किंवा पुढील दिवसामध्ये एक्झाम असेल त्यामध्ये सुद्धा काय पॅरेग्राफ येऊ शकतो.
या अशा प्रकारे काय इंग्लिशचे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये आलेले होते. या प्रकारचा हा क्वेश्चन पेपर होता आजचा. थोडक्यामध्ये या व्यतिरिक्त तुमच्याकडे प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर प्रश्न आवडत असतील तर लाईक करा. मागे सेशन पाहून घेतला नसेल तर पाहून घ्या. बी एम सीसाठी जे आपले सर्व एक्झाम ओरिएंटेड आहेत आणि सर्व काही I am P आहे त्या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहे. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित मित्रासोबत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.